जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ठाणे महानगरपालिका, ठाणे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय जाहिरात निघाली. त्यासाठी मित्रांनो, एकूण पदं आहेत, एकूण खाली जाऊ मित्रांनो, 117 पदं आहेत मित्रांनो. पण यांनी हां 170 पद कंत्राट बेसवरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, थेट मुलाखत मार्फतही भरती होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, काळजी कुठली परीक्षा देण्यात येणार नाही आहे. त्यासाठी मी खाली स्कोअर करतो मित्रांनो, कुठल्या पदाला किती शिक्षण आहे, पद तुम्हाला किती पगार मिळणार आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकता. आपली telegram चॅनलवरती नक्कीच जाहिरात मिळणार आहे. PDF लागणार असेल तर मित्रांनो बघू शकता. वॉर्ड क्लर्क जात कुठल्या जातीला किती जागा आहे तुम्ही खाली स्कोअर करून बघू शकता. मी खाली स्कोअर करतो मित्रांनो, PDF तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि मित्रांनो, थेट मुलाखतद्वारे भरती होणार आहेत. जे इच्छुक मुलं असतील त्यांनी नक्कीच जा. खाली तुम्हाला दाखवलं कुठल्या कोणत्या तारखेला तुम्ही जाऊ शकता. त्यासाठी मी शिक्षण पात्र तुम्ही नक्कीच बघून घ्या किती आहे काय आहे नक्कीच. त्यासाठी काय आहे एज्युकेशन काय मुलाखती बघा मित्रांनो, मुलाखतीचं उमेदवाराने खाली बघूया मित्रांनो, मुलाखतीचं उमेदवारांनी खाली तक्त्यात नमूद केलेले पदनामे समोर दर्शवले दिनांकच मुलाखतीत उपस्थित राहावे. मित्रांनो, बघू शकता कुठल्या पदासाठी कधी मुलाखत आहे ते तुम्ही नक्की स्क्रीनवरती बघू शकता. पद कोणते आहेत ते बघा मित्रांनो. पहिलं किती या पहिला 15 ते 15/1/2024ला 5 पदा 6 पदांसाठी मुलाखत होणार आहे. त्यासाठी मित्रांनो खाली बघूया, दुसऱ्या क्रमांकाच्या 16/1/2024ला 5 पदासाठी मुलाखत होणार आहे. त्यासाठी मित्रांनो खाली बघूया, तिसरं क्रमांकाचं 2 पदासाठी तुम्हाला 18/1/2024 पर्यंत मुलाखत होणार आहे. त्यासाठी मित्रांनो चौथं तुम्ही बघू शकता 3 पदासाठी 19/1/2024 या टायमाला होणार आहे. त्यासाठी मित्रांनो वय मर्यादा बघा, खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे व मागासवर्गीयांसाठी 43 वर्षाची सूट देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा आणि तुम्ही जर PDF लागणार असेल तर आपला telegram चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जॉईन करू शकता. चला मित्रांनो, जय सियाराम.